साहेब यांनी या कार्यक्रमासाठी विशेष परिश्रम घेतले आणि त्यांनी आपल्याला लॉन्च करून दिली. त्यांना एक दोन मिनिटासाठी त्यांचा हार, तुमचा हार घालून स्वागत करणार आहे. नाही, पण त्यांनी तयारी केली म्हटलं मग त्यांच्या हस्ते आमदार महोदयांचं स्वागत होत आहे. कृपया त्यांनी
राम राम.
आणि आमच्या कार्यक्रमासाठी खास जे काही राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रदेश उपाध्यक्षपदी जे काही नवीन निवडून झाले ते आमचे शामभाऊ जाधव, प्रदेश उपाध्यक्ष ओबीसी सेलचे, त्यांचं सुद्धा स्वागत आमचे किंगावराजे भगवान कायदे करतील. यानंतर बरेच काही अर्ज किंवा समस्या आपल्याकडे साहेब साहेबांच्या कार्यक्रमांतर्गत आपल्याला बऱ्याच काही गावच्या समस्या आपण लेखी स्वरूपामध्ये इथे दिलेल्या आहेत. त्यामध्ये पहिली समस्या आहे आमचे अर्जदार विष्णू बापूजीराव जायभाये, साठेगाव.
कॉर्डलेस माईक असेल ना?
आणि आमचे हो हा एक काही निवेदन आले असेल तर ते सर्व कार्यकर्त्यांनी जमा करावे.